नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा Doctor Kisanच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. डाळिंब पिकाची लागवड केल्यानंतर दहाव्या महिन्यात बहार घेऊन, लागवडीपासून दहाव्या महिन्यात बहार घेऊन आपण एका झाडावर अठरा ते वीस किलो माल घेऊ शकतो का, त्याचं उदाहरण किंवा ते खरं आहे की खोटं, तोच व्हिडिओ तुमच्या समोर देत असताना माझ्यासोबत शेतकरी आहेत. प्रामुख्याने व्हिडिओचा विषय लक्षात आला असेल की लागवडीनंतर सोळा महिन्यात हार्वेस्टिंगला आपण जवळजवळ अठरा ते वीस किलो माल झाडावर घेऊ शकतो. हार्वेस्टिंगला प्लॉट आलेला आपण या ठिकाणी बघतोय. माझ्यासोबत शेतकरी आहे. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा,
जगन्नाथ मनगिने हक्के, तालुका जत, जिल्हा सांगली.
Mobile number.
त्र्याण्णव छप्पन त्र्याहत्तर ऐंशी त्रेचाळीस.
आपण ही लागवड केव्हा केली होती?
लागवड एप्रिल सात दोन हजार तेवीस.
तेवीसला.
हं.
आपण मार्च महिन्यामध्ये एंडिंग एंडिंगला आपण त्या ठिकाणी पहिलं पाणी दिलं, म्हणजे बहार धरायला आपण इथरेलच्या नंतर पाणी देतो, डोस देतो आणि त्यानंतर आपलं सेटिंग पुढच्या पस पंचवीस ते पस्तीस दिवसात सुरू होतं.
हां. हां. हां.
आज आपण एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट संपलाय, पाच महिने झाले. सप्टेंबरच्या अकरा तारखेला हा व्हिडिओ घेतोय, म्हणजे साधारणतः एक एकशे पंचावन्न ते साठ दिवस आपल्याला झालेले आहे पहिलं पाणी दिल्यापासून.
हां.
आणि त्याच्या अगोदर दहा महिन्यापूर्वी लागवड केली होती, म्हणजे लागवड केल्यानंतर दहाव्या महिन्यामध्ये आपण बार पकडला, बरोबर ना?
हां, बरोबर.
एकंदरीत तुम्ही गेल्या किती वर्षापासून Doctor Kisanला ओळखता?
तीन वर्ष झाली सर.
द्राक्ष पिकामध्ये आता तुम्ही तीन वर्ष सातत्याने मार्गदर्शन घेतलं.
हां. हां.
तो डाळिंब लागवड केल्यानंतर Doctor Kisanकडे प्लॉट रजिस्टर केला आणि आलेलं वेळापत्रक फॉलो केल्यानंतर काय वाटलं तुम्हाला?
एक नंबर सर रिझल्ट आला आहे. मी अगोदर लावूनसुद्धा काढून टाकलो सर. आता तुम्ही आल्यापासून, मार्गदर्शन दिल्यापासून एक नंबर डाळिंब आले.
डाळिंब पिकात तेल्या रोगाचा प्रादुर्भाव, बॅक्टेरियल ब्लाइट ज्याला आपण म्हणतो, फळावर येणारे चट्टे असतील, फळाची साईज न मिळणं, चांगला रंग न मिळणं, त्या संदर्भामध्ये काही अडचणी आल्या का तुम्हाला?
नाही सर, काही अडचण आली नाही आत्तापर्यंत.
प्रामुख्याने जर आपण विचार केला मित्रांनो, या अंतिम टप्प्यात, शेवटच्या अंतिम टप्प्यामध्ये पंधरा वीस दिवस राहिले, मार्केट दर चांगले आहे, मग आपल्याला चांगला रंग येण्यासाठी आपण काय उपाययोजना केल्या पाहिजे त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. प्रामुख्याने या स्टेजला एक तीन दिवसाच्या अंतराने दोन फवारण्या घ्यायच्या आहे. दोनशे लिटर पाण्यामधून शुगर स्टार पाचशे मिली, कोलर पोटॅश तीनशे ग्रॅम, तीन दिवसाच्या अंतराने या दोन फवारण्या घ्या. एक ड्रिपचं ॲप्लिकेशन देत असताना एकरी एक लिटर शुगर स्टार, पाच किलो पी एम एस हे ड्रिपचं ॲप्लिकेशन द्या. तरीही या सगळ्यामध्ये तुम्हाला एक बॅक्टेरियल बाईट, जीवाणूजन्य करपा येऊ नये, बॅक्टेरियल बाईट, त्याचप्रमाणे तेल्या रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून एक बायोलॉजिकल आणि केमिकलचा सांगड आपण कशी घालू शकतो, त्यामध्ये टचअप दोनशे लिटरला पाचशे ग्रॅम, टचअप सोबत तुम्हाला घ्यायचं आहे, नीट लक्षात घ्या, टचअप सोबत तुम्हाला घ्यायचं आहे अडीचशे ग्रॅमपर्यंत कोसाईड आणि त्याच्यामध्ये शंभर ग्रॅम झिंक असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करू शकतात. आपण जर या बाजूला बघितलं, दोन्ही बाजूला आपण बघतोय फळाची साईज असेल, या फळाची साईज आपण या ठिकाणी बघतोय जवळजवळ तीनशे साडेतीनशे ग्रॅम आहे. पहिलंच वर्ष आहे, दहाव्या महिन्यात माल घेतलाय. काही फळं याच्यापेक्षा आणि आत आतमध्ये जर तुम्ही बघितलं, हा रंग बघा थोडा याला पूर्ण बघा हा रंग. तुम्ही शुगर स्टारचे किती फवारण्या केल्या?
दोन झालेत सर आणि खाली बी सोडले.
दोन झाले, खाली बी सोडले. जसं मी व्हिडिओ अजून एक फवारणी.
अजून फवारणी आहे सर. हं.
तर असा आपल्याला रंग चांगला, हा रंग गडद रंग, शुगर चांगली, वजन चांगलं मिळतं आणि दर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. डाळिंब पिकाचा हा व्हिडिओ देत असताना तालुका जत, जिल्हा सांगली, मोटेवाडी या गावातून जगन्नाथ हाके यांच्या प्लॉटमधून हा व्हिडिओ देतोय. प्रामुख्याने दोन तीन गोष्टी सांगण्याचा प्रयत्न केला की शुगर स्टार, कोलर पोटॅश किंवा पोटॅशियम सोनाईटच्या दोन फवारण्या, जमिनीतून एकरी एक लिटर शुगर स्टार पाच kilo P M S, bacterial blight शेवटच्या अंतिम टप्प्यात अतिक्रमण आपल्या प्लॉटवर करू नये म्हणून पंधरा वीस दिवस एक महिना हार्वेस्टिंगला राहिलाय, त्यावेळेस तुम्हाला त्या ठिकाणी कोसाईड अडीचशे ग्रॅम, टचअप पाचशे ग्रॅम. त्याचप्रमाणे फळं उलत असतील, तडे जात असतील तर वेगो मास्टर पाचशे मिली, टेकॅल पाचशे मिली, बोरान शंभर ग्रॅम. आणि शेवट एक आठ दहा दिवस अगोदर हार्वेस्टिंगच्या आपल्याला एकरी दहा लिटर दूध आणि दहा किलो एस ओ पी देऊन घ्यायचं आहे. हाके साहेब, परत एक शेवटचा प्रश्न विचारतो की तुमचं डाळिंब पीक सक्सेस होत नव्हतं, पहिलं लावलेलं काढून टाकलं, लावल्यानंतर जसंही लागवड केली तसं Doctor Kisanचं वेळापत्रक तुम्ही वापरत आलात आणि सोळा महिन्यात आज तुमच्या हाताला खूप चांगलं यश मिळताना दिसतंय. जवळजवळ नाही म्हटलं तरी एक सोळा ते अठरा किलो माल. या ना पुढे या.
हं, ते.
काय वाटतं तुम्हाला? तुम्ही त्यांचे भाचे द्राक्षामध्ये मार्गदर्शन घेताय, पण तुम्ही डाळिंब शेती त्यांची बघितली, बऱ्याचशा वेळा तुमच्या स्टेटसला असतं Doctor Kisanचं मार्गदर्शन, फोटो वगैरे मी बघतो. एकंदरीत काय वाटतं, मिळ आपल्याला सोळा ते अठरा किलोचा ॲव्हरेज मिळेल का
नाही सर, म्हणजे आज तागायत आहे ना, मामाने डाळिंब लावून काढली, त्यापेक्षा म्हणजे ह्या वर्षी आहे ना तुमचं मार्गदर्शन दर्शन घेतल्यापासून सोळा महिन्यापर्यंत म्हणजे आजपर्यंत कुठले पुन्हाच हार्वेस्टिंग झालेलं नाही.
हार्वेस्ट?
ही पहिल्यांदाच बघतोय आपण.
सोळा. नक्कीच मित्रांनो, हेच उदाहरण तुमच्यापर्यंत मांडत असताना पुनश्च एकदा सगळ्या शेतकरी बांधवांना डाळिंब पिकामध्ये काही अडचणी असतील, अंतिम टप्प्यात खाली डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेले आहेत, त्या नंबरवर संपर्क करून शेवटच्या टप्प्यात काही अडचणी असतील त्या Doctor Kisanकडून मोफत सोडवण्याचा आमचा प्रयत्न राहील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.